नमस्कार मित्रांनो, मी रुपेश म्हाळसकर. खरं तर आत्ता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि रात्रीचे बारा वाजले असताना मी या ठिकाणी तुम्हाला दाखवू इच्छितो हे वडगाव नगरपंचायतचं कार्यालय. खरं तर वडगाव नगरपंचायतचं कार्यालय हे मावळ तालुक्याची राजधानी असणाऱ्या वडगाव शहरामध्ये एक भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी आपण झालेलं पाहतोय. खरं तर याची वास्तविकता आपण सर्वजण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे वडगाव नगरपंचायतचं कार्यालय एक सुसज्ज असं कार्यालय या ठिकाणी उभं राहिले, पण या ठिकाणी या कार्यालयाच्या बाबतीत जी काय सुरक्षा, जी काय वडगाव नगरपंचायतनी काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे होती ती या ठिकाणी आपल्याला दिसतीये की या प्रकारची कुठलीच सुरक्षता या वडगाव नगरपंचायत कार्यालयाची घेतलेली दिसत नाही. आपण सगळेजण या ठिकाणी पाहूयात. खरं तर तालुक्याची राजधानी असणारं हे वडगाव शहर आणि या वडगाव शहराची ही भव्य दिव्य इमारत या ठिकाणी उभी राहत असताना आपण सर्वजण पाहतोय की या इमारतीची सुरक्षता ही किती आयरनीवरती आहे किंवा किती उघड्यावरती हे आपण सर्वजण बघतोय. खरं तर या इमारतीला एक मुख्य असं गेट या ठिकाणी दिलेलं आहे, पण या गेट कुठल्याही या गेटची या ठिकाणी सुरक्षता ही आपल्याला दिसत नाहीये. हे एक नगरपंचायतचं दुसरं महत्त्वाचं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर या प्रवेशद्वाराचं कुठलीच सुरक्षतेची काळजी घेतलेली नाहीये. मित्रांनो, बारा वाजलेत आणि बारा वाजता या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या वडगाव शहराला निदर्शनास आणू इच्छितो की जर हे लॉक खोललं तर सहज आपल्याला आतमध्ये या वडगाव नगरपंचायतच्या कार्यालयामध्ये जाता येईल. आणि आत आल्यावरती आपण सगळं बघतोय ज्या वडगाव शहराची महत्त्वाची कागदपत्र ज्या इमारतीमध्ये आपण सर्वजणांनी या ठिकाणी या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि या इमारतीमध्ये आल्यावर पाहतोय की पूर्णपणे या इमारतीमध्ये पूर्णपणे मोकळं असं हे वडगाव नगरपंचायतचं कार्यालय रात्रीच्या वेळेला या ठिकाणी दिसतंय. कुठलाही सुरक्षा रक्षक, कुठलीही सुरक्षतेची काळजी ही वडगाव नगरपंचायतच्या वतीने घेण्यात आलेली नाहीये. जर भविष्यात या ठिकाणी कुठलीही घटना ही चोरीची असो किंवा इतर कागदपत्र गाळ होण्याची जर झाली तर ह्याच्यात आश्चर्य वाटायचं कारण नसणार आहे, कारण की आपण पाहतोय की इतक्या उघडपणे या सुरक्षतेची या ठिकाणी आपण काळजी न घेतलेली हे वडगाव नगरपंचायतच्या माध्यमातून दिसतंय. या ठिकाणी अनेक डस्टबिन, आता मी तुम्हाला दाखवलंय की मी किती सहज या कार्यालयामध्ये येऊ शकलो. आज ही नगरपंचायतची मालमत्ता आहे, ही अशी उघड्यावरती बेवारसपणे ही जर कोणी टाकून जात असेल तर मला वाटतं ही खरंच आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण इकडे या ठिकाणी बघू शकतो अनेक वडगाव नगर पंचायतची महत्त्वाची सामान असतील, साहित्य असतील हे या ठिकाणी ठेवले जातात आणि ह्याची जर काळजी वडगाव नगर पंचायत घेत नसेल तर याला आता खरंच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विचारावं लागेल की ही सुरक्षता नक्की का नाही. आता सहजपणे मी या वडगाव नगर पंचायतच्या कार्यालयामध्ये येऊ शकलोय रात्रीच्या बारा वाजता. हे आपण बघतोय की सहज या ठिकाणी आपण जाऊ शकतो, महत्वाची कागदपत्र आपण या ठिकाणावरून घेऊ शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. याच्यापूर्वी पण वडगाव नगर पंचायतच्या कार्यालयामधनं अनेक अशी महत्वाची कागदपत्र जी त्या वडगावकर नागरिकांची ही घाळ झालेली आहेत. ही घाळ होण्याची कारणं मला वाटतं ही सुरक्षता असेल. आता आपण पाहतो की ही सुरक्षता नसल्या कारणाने आपण सहज या वडगाव नगर पंचायतच्या कार्यालयामध्ये येऊ शकलो आणि इथल्या वस्तू ह्या आपण पाहतोय की ह्या सहजपणे उघड्यावरती पडलेल्या आहेत. मला वाटतं वडगाव नगर प्रशासक असेल, प्रशासन असेल, यांनी या गोष्टीची त्वरित दखल घेऊन हा जो काय प्रकार हा गैरसुरक्षतेचा आपण या ठिकाणी बघतोय, मला वाटतं त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये वडगाव नगर पंचायतच्या वतीने या ठिकाणी ठोस असं पाऊल उचललं गेलं पाहिजे. उद्या भविष्यात या वडगाव नगर पंचायतमधनं काही कागदपत्र असतील, काही महत्त्वाच्या ज्या आपल्या वडगाव नगर पंचायतच्या व वस्तू असतील ह्या गहाळ होतील किंवा इथनं चोरीस घेत जातील, ह्याला जबाबदार कोण राहणार हा माझा प्रश्न आहे. खरं तर हा वडगावकर नागरिकांचा हक्काच्या पैशातनं या ठिकाणी या वस्तू असतील, या वडगाव नगर पंचायतचं कार्यालय असेल, हे उभं राहिलेलं आहे. त्यामुळं याचं उत्तर मला वाटतं नगरपंचायत नगरपंचायत प्रशासनाने दिलं पाहिजे. असा जर हा बेभरोसा किंवा असा जर हा राम भरोसा कारभार हा नगरपंचायतचा या ठिकाणी दिसतोय तर मला वाटतं नक्कीच वडगावकर नागरिकांनी विचार केला पाहिजे की इतकी तीन कोटी रुपयाची इमारत ही उभी राहत असताना हिची सुरक्षतेची काळजी का घेतली नाही किंवा आत्ता ही सुरक्षता का नाही आहे याचा विचार आपल्या सर्वांनी केला पाहिजे.
मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा आव्हान करायचं आहे की या वडगाव नगरपंचायतचा जो राम भरोसा, हा जो सुरक्षिततेचा कारभार आहे, हा आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आणायचा होता. याचा निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी विचार कराल आणि हा जाब वडगाव नगरपंचायत प्रशासनाला विचाराल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. धन्यवाद.